नमस्कार, मी Tarange sir, Shri coaching classes, Latur. Prachiti शैक्षणिक संकुल, राजस्थान हायस्कूलच्या पाठीमागे, ठाकरे चौक, काळे हॉस्पिटल शेजारी आमचे क्लासेस चालतात. आमच्या या क्लासेसच्या माध्यमातून 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी या वर्गाचे स्टेट बोर्डाचे क्लासेस आमच्याकडे चालतात. 8वी, 9वी, 10वीसाठी मराठी माध्यम, सेमी माध्यम व इंग्रजी माध्यमाच्या स्टेट बोर्डाच्या स्पेशल बॅचेस आहेत. आमचे हे क्लासेस Maths, सायन्स व इंग्लिशचे क्लासेस एकाच छताखाली एकाच ठिकाणी होत असल्यामुळं लातूरमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या क्लासेसला इथून तिथं जाण्यामध्ये जो वेळ वाया जातो ती अडचण लक्षात घेऊन आम्ही आमच्या क्लासेसच्या माध्यमातून एकाच इमारतीमध्ये तिन्ही विषयाचे क्लासेस विद्यार्थ्यांना एकानंतर एक होतील अशा पद्धतीने आम्ही सोय केलेली आहे. आमचे हे क्लासेस राजस्थान हायस्कूलच्या पाठीमागं असल्यामुळं या क्लासेसपासून देशी केंद्र शाळा जवळ आहे, या क्लासेसपासून परिमल हायस्कूल जवळ आहे, राजस्थान तर एकदम समोरल्या बाजूलाच आहे, सोमानी शाळा जवळ आहे, बंकटलाल हायस्कूल जवळ आहे आणि लातूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळं हे ठिकाण सर्वांसाठी सोयीचं आहे. आमचे हे क्लासेस गेली 25 वर्ष झालं निलंगा येथे सुद्धा चालतात. आमच्याकडे खूप मोठा अनुभवी प्राध्यापक वर्ग आहे. Maths शिकवण्यासाठी मी स्वतः तरंगे सर आहे. गेल्या 25 वर्षापासून मी Maths शिकवतो. सायन्स शिकवण्यासाठी आमच्याकडे स्वामी सर आहेत. इंग्लिश शिकवण्यासाठी आमच्याकडे तुकाराम सर आहेत. सगळे उच्च शिक्षित, त्या त्या विषयामध्ये पारंगत असा प्राध्यापक वर्ग आहे. या सगळ्या गोष्टी जरी मी तुम्हाला सांगत असलो तरी तुम्ही एकदा अवश्य आमच्या क्लासेसला भेट द्या. तुमच्या विद्यार्थ्याला आमच्याकडे पाठवा. 4-8 दिवस आमच्याकडे क्लास करू द्या. जर तुमच्या विद्यार्थ्याला काही वेगळेपण वाटत असेल आणि चांगल्या पद्धतीने शिकवलेलं समजत असेल तरच आमच्याकडे फीस भरून प्रवेश तुम्ही कन्फर्म करा. 8वी, 9वी, 10वी मराठी, सेमी व इंग्रजी माध्यमाच्या स्वतंत्र बॅचेस आहेत. Maths, सायन्स, इंग्लिश या तीन विषयाच्या वेगवेगळ्या क्लासेस होतात. 11वी आणि 12वीसाठी आमच्याकडे बोर्ड असेल, NEET, JEE असेल, MHT-CET असेल, यासाठी फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे स्पेशल बॅचेस आहेत. आमच्याकडे या दोन विषयाचे खास स्पेशल बॅचेस चालतात. लातूरसारख्या ठिकाणी तेवढ्या मोठ्या गर्दीमध्ये 100, 200, 400 विद्यार्थ्यामध्ये तुमच्या विद्यार्थ्यांचं कशा पद्धतीने तयार करून घेण्यापेक्षा आमच्याकडे तुम्ही स्पेशल बॅचमध्ये पाठवून बघा. 4-8 दिवस विद्यार्थ्याला करू द्या आणि मग तुमच्या विद्यार्थ्याला जर चांगला अनुभव आला तरच तुम्ही आमच्याकडे प्रवेश कन्फर्म करा. तर आमचे लातूर या ठिकाणी क्लासेस चालू आहेत, आम्ही स्वतः त्या ठिकाणी शिकवतो. तुम्ही एक वेळेस संपर्क करा. 8वी, 9वी, 10वी मराठी माध्यम, सेमी माध्यम, इंग्रजी माध्यम, स्टेट बोर्डाच्या Maths, Science, इंग्लिशच्या सेपरेट बॅचेस. 11वी 12वीसाठी NEET, JEE, MHT-CET व विशेष करून बोर्डच्या तयारीसाठी आमच्याकडे फिजिक्स आणि केमिस्ट्रीच्या बॅचेस आहेत. तुम्ही माझा नंबर लिहून घ्या, 9623112111, किंवा ही जर ॲडव्हर्टाईज तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर या ठिकाणी व्हॉट्सअप पण बटन आहे, या बटनला क्लिक केलात की डायरेक्ट माझा व्हॉट्सअप उघडतो. तुम्ही तुमचं नाव, वर्ग पाठवा, आमचे कॉर्डिनेटर ऑफिस तुमच्याशी संपर्क करतील आणि तुम्हाला क्लासेसबद्दल सविस्तर माहिती देतील. एक वेळ अवश्य भेट द्या, अनुभवी असलेले, कारण आमच्या क्लासेसचा निकाल पण तसाच आहे. ह्या सगळ्या जरी गोष्टी सांगत असलो तरी मी तुम्हाला एवढंच विनंती करेन की तुमच्या विद्यार्थ्याला आमच्याकडे 8 दिवस क्लास करू द्या आणि मग 9व्या दिवशी तुम्ही ठरवा की तुमचा विद्यार्थी काय म्हणतो आणि त्याच्यावरूनच आमच्याकडे प्रवेश कन्फर्म करा. ओके, धन्यवाद.